हॅलो फ्रेंड्स, आता ना पिहू दोन गाणे बोलणार आहेत. जरा काळजीपूर्वक ऐका, कान फाटतील वाटते तुमच्या लोकांचे, पण ऐका. आणि पिहूचा आवाज कसा आहे सांगा. ठीक आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. पिहू, स्टार्ट कर.
आमच्या बापाने गणपती आणला, शंकराने पार्वती, मांडीवर बसलाय गणपती. शंकराने पार्वती, मांडीवर बसलाय गणपती, कुकू बघतोय चांगला. आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला. शंकराने पार्वती, मांडीवर बसलाय गणपती. शंकराने पार्वती, मांडीवर बसलाय गणपती, उकू उकू बघतोय चांगला. आमच्या बापाने गणपती आणला.
आता दुसरा गाणं कोणतं बोलणार आहेस?
शेकी शेकी.
ठीक आहे, स्टार्ट कर.
एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझे डिंपल, जे पाहिजे टेकिन टेकिन. हाय एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे टेकिन टेकिन. तुझी नस pink earring, highlight pink pink, highlight टेरेशन lipstick pink pink. ए माझी गर्ल, ए जाने जिगर, ए छमक छल्लो, मी तुझा किंग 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 किंग. जादू मंतर हा मंतर, तुझा स्वॅग ओजी ओजी, हाय तुझी कंबर एक नंबर, तुला 100 100 पैकी एक नंबर, तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी.
झालं झालं, संपलं. स्टार्ट.
मी माझ्या व्हॉइसमध्ये तो गाणं बोललाय, तर तुम्हाला कसं आवडला, चांगला वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि like and subscribe.
Bye bye.
Bye bye,
good night.